असं वाटायचं की मला नगरला जायची खूप इच्छा आहे. आणि तिथलं प्रसाद भोजन जे असतं, दुपारी आपण गेल्यावर तिथे प्रसाद म्हणजे भोजन असतं, तर ते अतिशय म्हणजे तुम्ही कितीही चांगलं खा, तुम्हाला जी तृप्ती येणार नाही ती तिथल्या तुम्हाला प्रसाद घेतल्यामुळे तृप्ती येते. तर मला असं ना एक ओढ लागली होती मनाला की जायचं आहे नगरला, तिथे म्हणजे ते वातावरण, तिथली वास्तू, म्हणजे ते एक ना मंत्रमुग्ध आपण ना असं अगदी खूप म्हणजे मला तरी खूप छान वाटतं तिकडे गेल्यावर. आणि माझी इच्छा होती की आपण आता करू काय, म्हणजे ह्यांना घेऊन मी एकटी जाऊ कशी, असा मला प्रश्न होता. तर जायचं तर होतंच, आता करायचं काय. आणि तरी असेच दिवस चालले होते. आणि एक दिवस अचानक ना आमच्या जवळचे नातेवाईक आहेत, म्हणजे माझ्या सुनेचे वडीलच आहेत, तर मी नेहमी नगरबद्दल सांगत असते आणि मी भरभरून बोलत असते सद्गुरूंविषयी वगैरे असं. तर ते मला अचानक म्हणाले की तुमच्या त्या नगरला आपण जायचं का? आणि मला असा एकदम धक्का बसला. मी म्हटलं अरे माझी इच्छा आहे आणि मला जायचं आहे आणि मला कोणतरी सोबत पाहिजे. आणि ते अचानक असं म्हणाल्यामुळे मला खूप आनंद झाला. मी म्हटलं हो हो नक्की जाऊया. मग ते दोघं आणि आम्ही दोघं असं आम्ही चौघंजणं त्यांच्या कारनी नगरला गेलो. आता ते सोबत असल्यामुळे मला ह्यांची काळजी नव्हती. आणि आम्ही गेलो आणि तिथलं वातावरण, तिथलं सगळं म्हणजे जे सांगते ना मी की तिकडे गेलं ना की अगदी मला ना अगदी म्हणजे असं काय मी किती बोलू आणि काय करू असं होतं. म्हणजे मला खूप हे म्हणजे मला समजत नाही की इतका मला आनंद होतो. आणि तिथे मनाला शांती पण मिळते. तिथे तिथलं वातावरण असं आहे म्हणजे ज्यांना कोणाला जातात माहिती आहे. तिथे मला एक माझे व्ह्युअर्स म्हणजे सबस्क्रायबर एक बाई भेटल्या आणि त्या ताईंनी मला सांगितलं, म्हणे अहो तुम्ही व्हिडिओ बनवताना म्हणे हे महाराजांचं पण तुम्ही नेहमी सांगत असताना म्हणे मी तुमच्या व्हिडिओ बघत असते आणि मी पण इथे येते म्हणून. आणि मला इतका आनंद झाला ना, खूप छान वाटलं मला. आणि तिथलं वातावरणच तसं आहे, म्हणजे एवढे लोक आले तरी खूप शांतता असते, कोणीही वायफळ कोणी बडबड करत नाही, काही आवाज नाही, काही नाही, शांततेत सगळं चाललेलं असतं. स्वच्छता तर अगदी खूप छान स्वच्छता असते. आणि एक मोठा हॉल असतो म्हणजे प्रसादासाठी. पूर्वी आम्ही खाली बसून जेवायचो, पथारी म्हणजे अशी सतरंजी असायची त्याच्यावर बसून जेवायचो. आणि आता त्यांनी खूप छान सोय केलेली आहे, टेबल आहे बसायला, म्हणजे स्टूल आहेत आणि वरती जे बसून जेवता येतं, म्हणजे जे वयस्कर लोक आहेत ज्यांना खाली बसता येत नाही तर त्यांची सोय आता खूप छान झालेली आहे. आणि आम्ही दर्शन घेतलं सद्गुरूंची, सगळं झालं. म्हणजे मला अगदी असं तिथून उठू नये असं वाटत होतं, इतकं छान वाटलं सगळं सद्गुरूंचं. म्हणजे तिथे आता सद्गुरू नाही आहेत पण त्यांचा फोटो ठेवलेला आहे आणि त्या फोटोमार्फतच सगळं चालतं. तिथे कोणी त्यांच्या ह्याच्यावर शिष्य वगैरे नाही आहे. तर मग मी नमस्कार केला. नंतर दत्ताचं छान मंदिर आहे, दत्ताच्या मंदिरात गेलो, सगळं झालं आणि आम्ही प्रसादासाठी बसलो. आलेले लोक होते, एकमेकांशी गप्पा मारत होते. कुठून कुठून लांबून लांबून लोक येतात. कोल्हापूर, हे म्हणजे चेन्नई बिन्नई ह्या ठिकाणून पण लोक येतात. आणि एक श्रद्धा आहे आणि खरंच तिथे ना खूप छान तुम्ही श्रद्धेने केलं ना तर तुम्हाला अनुभव हा येतोच येतो. असं म्हणजे आता मी तुम्हाला हे सांगत नाही, ज्याची श्रद्धा आहे त्याला येईल, म्हणजे येणारच अनुभव. आणि त्याच्यानंतर ना तिकडे असे हे असतात, म्हणजे गुरुकुल पद्धत आहे. तिथे वेद विद्या शिकवलं जातं. पूर्वी सद्गुरू होते, म्हणजे महाराज होते, त्यावेळेला ते स्वतः मुलांकडनं बोलून घ्यायचे. पहाटे 4ला उठून त्या मुलांना पाठांतर करायला ते बसायचे. आणि तिथून शिकून गेलेले म्हणजे बाहेर पडतात मुलं जी, म्हणजे 7 वर्षाची झाली मुलं, एकदा मुंज वगैरे झाली की तिकडे मुलं येतात. अशा खूप छोट्या छोट्या गावातनं मुलं येतात तिकडे आणि छान तिकडे त्यांना वेदविद्येमध्ये पारंगत होतात. आणि तिथून बाहेर पडलेल्या मुलांकडनं ना म्हणजे त्यांचे उच्चार आणि हे इतकं स्पष्ट असतं की म्हणजे नेहमी असं म्हणतात की जे काही तुम्ही करता, लघुरुद्र करा, सत्यनारायणची पूजा करा, काही करा, तुमची वास्तुशांत करा, त्याच्यामध्ये जे मंत्र म्हणतात त्याच्या गणघाती म्हणजे त्याच्यावर कुठे जोर द्यायचा आणि कुठे काय म्हणायचं हे कळलं पाहिजे. आणि ते जर तुमचं नीट नसेल तर तुमची तिथे शक्ती म्हणजे जी देवाचे हे आहे ते तुम्हाला उत्पन्न होत नाही. त्यामुळे ती त्या त्या वेळेला त्या त्या ठिकाणी किती जोर देऊन कसं गणगाती म्हणायचं हे सगळं तिकडे त्या मुलांकडनं तयार करून घेतात. जसं आपण शाळेमध्ये जातो शिकतो तसे तिथे 7-8 वर्षापासून मुलं येतात आणि पूर्ण 14 वर्षाची वगैरे, म्हणजे आता काय त्यांचा कालविधी आहे म्हणजे हे आहे किती वर्षाचा आहे त्याप्रमाणे ते शिकून तिकडं पारंगत होऊन मग बाहेर पडतात. अशी तिथली पद्धत आहे. तर खूप छान. आणि ती मुलं आहेत ना सगळी, म्हणजे जी मोठी मुलं आहेत, लहान मुलं जेवायला बसतात आणि मोठी मुलं आहेत ना ती सगळे आलेल्या जेवढे भक्त असतात किंवा जे तिथे प्रसादाला थांबतात तर त्या प्रसाद त्यांना सगळं व्यवस्थित जेवण वाढत असतात. अगदी शेवटचा घास तोंडात जाईपर्यंत पानातला येऊन येऊन विचारतात, काही वाढायचंय का, काही वाढायचंय का. त्यांचे शब्द इतके गोड असतात ना की म्हणजे कधीही मला असं वाटत नाही की आपण कोणाच्या घरी गेलो ना तर तिथले जे यजमान असतात किंवा लोक असतात ते सुद्धा एवढ्या प्रेमाने विचारतील. अगदी प्रत्येक आमटी, भाजी, पोळी, तुम्हाला काय भात, नंतर गोड म्हणून थोडी पुरणाची पोळी असते, नंतर गोड भात असतो, एखादा शिरा किंवा छोटासा लाडू असतो. लाडूचा म्हणजे थोडं थोडं देतात. आता पूर्वी लोकं अगदी कमी असायची जेवायला, तेव्हा एक अख्खा लाडू किंवा अर्धी किंवा अख्खी पुरणपोळी असं द्यायची. आता खूप लोकं वाढली आहेत, खूप म्हणजे प्रसादाला खूप लोकं थांबतात आता, त्यामुळे थोडं थोडं देतात. पण अप्रतिम उत्कृष्ट जेवण असतं. त्यांच्या कुठच्याही ह्याच्यामध्ये कांदा लसूण काहीही नसतं, तरी ते अगदी मनाला तृप्त करणारं जेवण असतं किंवा प्रसाद असतो तो. आणि ती मुलं जी येऊन विचारतात ना, काही वाढायचं आहे का, काही हवं आहे का, इतकं प्रेमाने विचारतात ना की अगदी मन असं तृप्त होऊन जातं. नगरला जाऊन आल्यामुळे मला खूप खूप छान वाटलं. म्हणजे तृप्ती होत नाही, प्रत्येक वेळेला वाटतं की ह्याच्यानंतर आपण येऊ शकू ना. म्हणजे पूर्वी आम्ही कधी कधी STने वगैरे पण जायचो किंवा आमच्या इकडनं अशा नगरला जाणाऱ्या छोट्या म्हणजे हे जीप वगैरे जे असतात तशा तशा ह्याच्यातनं पण शेअरिंग ह्याच्यात पण जायचो. पण आता तेवढी दगदग नाही होत, त्यामुळे मी देवांना सद्गुरूंना सांगितलं की आता ही एवढी दगदग नाही होत, त्यामुळे आता घरापासून जायला जर काही सोय असेल तर म्हणजे इच्छा असते, पण शेवटी म्हणजे देवानी किंवा सद्गुरूंनी हे सांगितलं की देवानी तुम्हाला बुद्धी दिलेली आहे तर तुम्ही तुमचं शरीर हे तुम्ही जपलं पाहिजे. त्यामुळे आपलं आता काय दुखतंय खुपतंय किंवा आपल्याला हे झेपेल नाही झेपेल हे सगळं बघूनच आपण करणार असतो. आपण घरात बसून देवाजवळ प्रार्थना केली किंवा सद्गुरूंचा फोटो आहे त्या फोटोसमोर जरी बसून मी काही बोलले किंवा जे मी प्रार्थना करेन ती त्यांच्यापर्यंत नक्की पोचते. पण एक तिथल्या जे हे आहे वास्तू आहे, तिथलं जे मंदिर आहे त्या मंदिर काय तुम्ही त्या गेटच्या आतमध्ये पाऊल टाकलं ना की तुम्हाला अशी ओढ लागायला लागते, जर तुम्ही मनापासून करत असाल तर. तुम्ही पण कधीतरी अनुभव घ्या. आणि खूप म्हणजे असं काही नाही आहे की हे माझे सद्गुरू आहेत हे माझा अनुभव आहे, तुमचेही कोणी सद्गुरू असतील, तुमचेही देव असेल, नाही तर आपली कुलदेवी कुलदैवत हे असतं, तिथे सुद्धा तुम्ही जाल ना असं ओढीने तर तुम्हाला अनुभव येणारच. आणि हे अगदी खरं आहे. आणि मला पण खूप म्हणजे खूपच आनंद झाला आणि मला असं वाटलं की तुमच्याबरोबर हे शेअर करावं. किंवा जे आध्यात्मिक असतं ना, म्हणजे आजकालच्या मुलांना एवढा विश्वास नसतो, पण आध्यात्मिक जे असतं ना त्या गोष्टी म्हणजे काही गोष्टी खऱ्या आहेत आणि खरंच तुम्हाला पण अनुभव येईल. तसंच मी एक ह्या व्हिडिओच्या मध्ये शेवटी मी तिथे जे म्हणजे जेवायला म्हणजे प्रसादाला आपण भोजनाला बसल्यावर तिथले जे शिकायला आलेली छोटी छोटी मुलं असतात ना, तर ते मध्ये मध्ये प्रत्येक थोडा थोडा वेळाने, म्हणजे खूप मुलं आहेत, तर ते असे श्लोक म्हणतात आणि ते श्लोक म्हणतात. वदनी कवळ हे तर असतंच, त्याच्यानंतर छोटे छोटे श्लोक म्हणतात मध्ये मध्ये. आणि एवढं ते असं वातावरण शुद्ध आणि म्हणजे सुंदर असतं ना की एकीकडे श्लोक चालू आहेत. म्हणजे आजकाल तुम्हाला हे बघायला मिळत नाही. लोक घाईघाईत खातात, काहीतरी खातात, उभं राहून खातात, असं नाही. म्हणजे किती छान ह्याच्यात की ते मंत्र श्लोक हे सगळं म्हणत आजूबाजूच्या शुद्ध छान वातावरणात तुम्ही जेव्हा जेवता किंवा तुम्ही जेव्हा अन्न ग्रहण करता तेव्हा तुम्हाला ते अन्न तुम्हाला अगदी अमृतासारखं असतं, असा माझा तरी अनुभव आहे. हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. धन्यवाद.
सुरू करायचं करता.
श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.